तर म्हणणं एकच आहे की आम्ही या ठिकाणी आहोत, आमची भूमिका कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कुणीही त्याला बाधा आणता कामा नये. उत्साहाच्या बाबतीत काय आमचं म्हणणं नाही आहे, त्या ठिकाणी फक्त फुलंच उधळा किंवा गुलालच उधळू नका अशी आमची टोकाची भूमिका राहणार नाही. परंतु ती करत असताना जाणीवपूर्वकरित्या दुसऱ्या धर्माच्या भावना दुखावणं किंवा जाणीवपूर्वक कुणाच्या तरी अंगावरती, कुणाच्या तरी घरामध्ये गुलाल उधळणं, हे असले प्रकार जाणीवपूर्वक केलेले खपवून घेतले जाणार नाही.
श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शकुंतला लॉन्स येथे शिरपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सदर बैठक आमदार काशीराम दादा पावरा यांच्या अध्यक्षतेखाली व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, प्रांत अधिकारी शरद मंडलिक, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, तहसीलदार महेंद्र माळी, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, महावितरणचे कार्यकारी अभियंता DM Patil, toll नाक्याचे अधिकारी आणि राजकीय सामाजिक कार्यकर्ते आणि शहरातील तालुक्यातील गणेश मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शहर शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. हेमंत पाटील, रज्जाक कुरेशी, महेंद्र माळी, राजेश सोनवणे यांनी वीज पुरवठा, मोकाट जनावरे व कुत्र्यांचा उच्छाद, डीजे, वेळेचे बंधन, दामिनी पथकात महिला अधिकाऱ्यांची नेमणूक तसेच सनस्टार कंपनीमुळे शहरात पसरणारी दुर्गंधी आदी समस्या मांडल्यात. तर गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद दरम्यान घ्यावयाची काळजी, दक्षता याविषयी मार्गदर्शन मान्यवरांकडून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक के के पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन PSI Hemant Khairnar यांनी केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
16 तारीख को हमारी पैगंबर जयंती है, लेकिन प्रशासक का कहना यह है कि 16 तारीख को आने वाला वक्त जो है तो गणपति विसर्जन है और गणपति विसर्जन जो है 17 को है, लेकिन छोटे छोटे गणपति रहते हैं, गुलाल फेंका जाता, कुछ होता है <clears throat> और पुलिस प्रशासन को अंदर इतने ज़्यादा लोग नहीं है, इसके उन्होंने ये कहा कि भाई आप जो है आपका पैगंबर जयंती का जो कार्यक्रम है वो आप 19 तारीख को रखेंगे तो बहुत अच्छा होगा। तो मैं आपसे ये गुजारिश करता हूँ कि धुलिया शहर में मीटिंग हुई तो सबसे पहले हमने ये कहा कि 19 तारीख को हमारे शिरपुर शहर के अंदर 19 तारीख को पैगंबर जयंती का जुलूस निकाला जाएगा। और तो ये बताऊँ आपको कि ये
आणि आपला उत्सव चांगल्या आनंदाने मनवू. सगळ्यांना मी गणपती उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मुस्लिम बांधवांना ईद मिलनच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
परंतु प्रत्येकाने गणपती स्थापनेसाठी परवानगी घेणे अनिवार्य आहे. स्थापनेपूर्वी आपण वर्गणी गोळा करतो. आता माझ्याकडे एक दोन तक्रारी पण या संदर्भात आलेल्या होत्या की कृपया करून कोणाकडूनही जबरदस्ती वर्गणी वसूल करू नका. मोठे मंडळ आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी धर्मदाय यांची परवानगी घेणे आवश्यक आहे.
आपण नगरपालिकेच्या जागेवरती गणपती मंडळाची स्थापना करणार असाल तर कृपया करून आपण नगरपालिकेची NOC घ्यावी. जर गणपती मंडळाची स्थापना करणार असाल तर त्या जागा मालकाची देखील NOC घेणे आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे स्टेज उभारणार आहेत, मंडप तयार करणार आहेत गणेशोत्सवसाठी, ते कृपया करून वॉटरप्रूफ असावे आहेत किंवा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या त्या मंडळासमोर CCTV लावावेत आणि त्या संपूर्ण परिसर आपला CCTVमध्ये कव्हर होईल अशा प्रकारे कॅमेरे त्या ठिकाणी बसवून घ्यावे. वऱ्या सर, कृपया करून अनधिकृत कनेक्शन न घेता आपण MSCB कडून अधिकृत कनेक्शन घेऊन इलेक्ट्रिसिटीचा वापर करावा. त्या संदर्भात आपल्या काही शंका असतील तर या ठिकाणी MSCBचे अधिकारी देखील आले. लाइटिंग लावताना त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा इतर नुकसान त्या ठिकाणी होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. स्थापना करताना एक सर्वात मोठी विनंती आहे, आता आपल्या गणपती बुक झालेले असतील, काही मंडळाचे गणपती आलेले आहेत, काही येतील आज उद्यामध्ये, तर खूप मोठ्या मूर्तीची स्थापना न करता जे आपल्याला सहज उचलून ठेवता येतील किंवा विसर्जन करता येईल अशा कमीत कमी उंचीची आणि आकर्षक मूर्तींची आपण स्थापना करावी.
आज शिरपूर शहर व तालुकास्तरीय शांतता कमिटीच्या बैठकीच्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलादच्या अनुषंगानं जी बैठक झाली त्याच्यामध्ये तालुक्याचे आमदार काशीरामजी पवार सर तसेच आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित होतो. यामध्ये बऱ्याचशा विषयांवरती चर्चा झाली, विशेषतः ज्याच्यामध्ये मिरवणूक शांततेच्या मार्गाने काढणं, गणेशोत्सव असेल, ईद ए मिलाद असेल, दोन्ही धर्मियांचे जे सण आलेले आहेत किंवा उत्सव आलेले आहेत ते एकमेकांच्या धार्मिक भावनांना कुठल्याही प्रकारे ठेस न पोहोचता शांततेच्या मार्गाने कसे करता येतील त्या अनुषंगाने अतिशय सकारात्मक अशा वातावरणात पार पडलेली आहे. या अनुषंगाने एक दोन तीन विषय वेगवेगळ्या प्रशासनाच्या विभागाच्या अनुषंगाने देखील सांगितले गेले, ज्याच्यामध्ये मोकाट जनावरांचा विषय देखील विशेषत्वानं सांगितला गेला. त्या बाबतीत मी विशेषत्वानं सांगतो की अशी जी मोकाट जनावर असतील ते पकडण्यासाठी विशेष मोहीम नगरपालिका तसेच पोलीस विभागाच्या समन्वयाने घेतली जाईल आणि याच्यामध्ये जी जी गुरांचे असे मालक असतील त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. सोबतच सर्व समस्त तालुकावासियांना व शहरवासियांना आमचं आवाहन आहे की पोलीस प्रशासन व एकंदरीतच सर्व प्रशासन आमचं या सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तयार आहे आणि आपल्याला देखील शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. विशेषतः सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय आपण सावधगिरी बाळगावी हे आवाहन पुन्हा पुन्हा आम्ही करत आहोत. कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. जर कुठली घटना अशी आपल्याला लक्षात आली तर ती तात्काळ आपण आमच्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती वेळीच आम्हाला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येते. बाकी सर्व प्रशासन हे आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहोत हा विश्वास या निमित्तानं देतो. Thank you.